इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती आणि सिद्धेश्वर ट्रस्ट यांच्या वतीने या ठिकाणी इथं प्रत्यक्षात पाहणी केली. सिद्धेश्वर ग्रामदैवत, इंदापूर शहराचं हे ग्रामदैवत आहे. 20 तारखेला एकदा पाणी आलं होतं. आत्ता पुन्हा तुम्हाला सांगतो, आज हे पाणी मंदिर गच्च भरलेलं आहे. हे दरवर्षी पाऊस पडला की हीच अवस्था ह्या मंदिराची होते आहे. याचं एकमेव कारण म्हणजे इंदापूर नगरपालिकेने जी काही पांधारा नाला हा त्या ठिकाणी पूर्वी 20 फुटाचा होता, तो त्या ठिकाणी 5 फूट केलेला आहे आणि 5 फूट केल्यामुळे हे पाणी दुकानामध्ये या ठिकाणी शिरतं आहे. प्रत्यक्षात या ठिकाणी मंदिरामध्ये गेल्या वर्षी तर हे पाणी मारुती मंदिराला म्हणजे जवळजवळ 9 फूट त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी आलेलं होतं. आज हे पाणी आपण पाहिलं प्रत्यक्षात तर हे पाणी आज तुम्हाला सांगतो 6 फूट त्या ठिकाणी पाणी पिंडीच्या वर आहे आणि ही अवस्था, ही दुरावस्था आपल्याला दरवर्षीच पाहावं लागते आहे. याचं एकमेव कारण इंदापूर नगरपालिकेने या ठिकाणी व्यवस्थित पांधाऱ्या नाल्याचं न काम केल्यामुळे इथून ते पठाणमाळ्यापर्यंत या ठिकाणी हे पांधारा नाला जो आहे तो पुढं 3 फुटाचाच झालेला आहे. आपण फकीर पठाणांच्या त्या ठिकाणी शेतामध्ये गेलो पाहिलं तर 3 फूट त्या ठिकाणी आहे आणि इथं पांधाऱ्या नाल्यापाशी आपण आलो तर तिथं त्या ठिकाणी आता 5 फुटाचाच पांधारा नाला आहे. आणि ही अवस्था होण्याचं कारण इंदापूर नगरपालिका आहे, म्हणून सिद्धेश्वर मंदिरामध्ये हे पाणी येत आहे.